रसिक हो नमस्कार. निसर्गोत्सव सहर्ष सादर करीत आहे वेध सृष्टीचा ह्या पर्वातला पुढचा भाग. सरीवर सरी पावसाच्या आणि कवितांच्या. आकाश आणि पृथ्वीमधला दुवा असतो पाऊस. आकाश आणि पृथ्वीमधला दुवा असतो पाऊस, म्हणूनच तर तुला मला हवा असतो पाऊस.
तुझी सावळी पावले जेव्हा उमटत गेली निळ्या नभात, तुझी सावळी पावले जेव्हा उमटत गेली निळ्या नभात, तेव्हा मोर नाचत सुटले चिंब ओली गाणी गात. तुझी सावळी पावले जेव्हा उमटत गेली निळ्या नभात, तेव्हा मोर नाचत सुटले चिंब ओली गाणी गात. तुझ्या सावळ्या पावलांमधून वीज गेली नाचवत चाळ, तुझ्या सावळ्या पावलांमधून वीज गेली नाचवत चाळ, तेव्हा झाडे बेभान झाली वाऱ्यानेही सोडला ताळ. तुझी पावले न उतरून नाचू लागली अंगणभर, तुझी पावले न उतरून नाचू लागली अंगणभर, आणि माती स्वप्नामध्ये छेडू लागली हिरवे स्वर. थेंब थेंब पाण्याचे मग मातीला तू दान the less, थेंब थेंब पाण्याचे मग मातीला तू दान the less, तिच्या मधल्या मृदगंधाचे तिला नव्याने भान the less. थेंब थेंब पाण्याचे मग मातीला तू दान the less, तिच्या मधल्या मृदगंधाचे तिला नव्याने भान the less. सांगून गेलास पुन्हा येईन, सांगून गेलास पुन्हा येईन, अजून खूप वेळ आहे. सांगून गेलास पुन्हा येईन, अजून खूप वेळ आहे. वळीवाचा पाऊस म्हणजे नुसताच पोर खेळ आहे, वळीवाचा पाऊस म्हणजे नुसताच पोर खेळ आहे.
खूप प्रतीक्षेनंतर येणारा सखा असतो पाऊस. खूप प्रतीक्षेनंतर येणारा सखा असतो पाऊस, अन हलक्याशा दुःखांवरची दवा असतो पाऊस.
अधरांवर शब्दांची गर्दी, आभाळ भरून आले, सरसर येता पाऊसधारा, शब्द कविता झाले, शब्द कविता झाले. नाचत इवले माणिक मोती, नाचत इवले माणिक मोती, धरतीला भेटाया येती, बेधुंद स्वरांवर ताल धरुनी, टपटप टपटप गाणे गाती.
शमवित साऱ्या विरह वेदना, शमवित साऱ्या विरह वेदना, नभ आवेगाने खाली आले. गगनधरेचे मिलन पाहण्या मन अधीर माझे झाले, मन अधीर माझे झाले. माती ओली, माती ओली अंगही ओले, माती ओली अंगही ओले, झिरपे हळूहळू पाणी. सुखद ओल प्रेमाची भिनता, सुचती सुंदर गाणी, सुचती सुंदर गाणी.
मात्र कधीतरी असा छळ मांडतो पाऊस. मात्र कधीतरी असा छळ मांडतो पाऊस, काळजीची मनात कळ ठेवून जातो पाऊस.
गच्च दाटती मेघ अंबरी, तुफान येती सरी. गच्च दाटती मेघ अंबरी, तुफान येती सरी. वेशीवरती साजण माझा, उगा काळजी उरी. गडाड घुम्मड भीषण गर्जन, कृष्ण नगारा घुमे. गडाड घुम्मड भीषण गर्जन, कृष्ण नगारा घुमे. फेकित अवचित उजेड लख्खन, वीज नभी चमचमे. दुथडी भरुनी नदी वाहते, काळ नागिणी परी. वेशीवरती साजण माझा, उगा काळजी उरी. भिऊनी पांगली स्वैर पाखरे, उडोनी जाती दुरी. भिऊनी पांगली स्वैर पाखरे, उडोनी जाती दुरी. पैलतिरीच्या सख्यास परी हे वादळ रोखून धरी. एक अनामिक हुरहुर जाळी, जीवास मम अंतरी. वेशीवरती साजण माझा, उगा काळजी उरी. प्रमत्त तांडव नाही विसावत, सुटू लागला धीर. प्रमत्त तांडव नाही विसावत, सुटू लागला धीर. बाळ पावला तुझ्या स्पर्शिण्या, आतुर जणू हे नीर. हतबल मानस दीनदयाळा, तुझी याचना करी. हतबल मानस दीनदयाळा, तुझी याचना करी. वेशीवरती साजण माझा, उगा काळजी उरी. गच्च दाटती मेघ अंबरी, तुफान येती सरी. वेशीवरती साजण माझा, उगा काळजी उरी.
किती करू विनवणी लहरी असतो पाऊस. किती करू विनवणी लहरी असतो पाऊस. वेल नाजूक दारात तिचा वैरी असतो पाऊस.
बेईमान हो, बेईमान हो संधान बांध पावसा उन्हाशी हळूच, सरतील मेघ बाजूस फूस लावेल उन्हाची लालूच. आषाढ द्वाड का लाड तरीही उगा पुरविता बाई, आषाढ द्वाड का लाड तरीही उगा पुरविता बाई, अंगणात होते अडवी तिडवी हळवी माझी जाई. ओलांडवेस ओलांडवेस परदेस गाठ साजणास दे सांगावा, थांबव पिंगा हा दंगा वाऱ्या कळे मला कांगावा. छळण्याची भारी हौस अनावर सोस वादळी वाही, अंगणात होते अडवी तिडवी हळवी माझी जाई. घनघोर नभी नागीण उभी, घनघोर नभी नागीण उभी, ती शुभ्र सळसळे ज्वाला, वेटोळे खाली सोडी ओढी वरती काढी जिभल्या. थरकाप करीतो दंश, थरकाप करीतो दंश, वाढतो अंश कोवळा ठाई, अंगणात होते अडवी तिडवी हळवी माझी जाई. अंगणात होते अडवी तिडवी हळवी माझी जाई.
असं असलं तरीही आनंदात भिजण्याचा सोहळा असतो पाऊस, अन थकलेल्या मनातही अजून कोवळा असतो पाऊस.
ओल्या श्रावणाची सर थेंब टप टप चार. ओल्या श्रावणाची सर थेंब टप टप चार, वाहे तना मनातून एक गोडशी लकेर. ओल्या श्रावणात दाट सप्तरंगांचा हा थाट. ओल्या श्रावणात दाट सप्तरंगांचा हा थाट, गर्द हिरव्या रानात पाना फुलांचीच वाट. ओल्या श्रावणाची सर जाते सुखावून फार. ओल्या श्रावणाची सर जाते सुखावून फार, आणि लावते मनाला एक गोड हुरहुर. ओल्या श्रावणाचा नाद माझ्या मनात मनात. ओल्या श्रावणाचा नाद माझ्या मनात मनात, ऐकू येई कानी माझ्या त्याचे श्रावण संगीत. ओल्या श्रावणाचा नाद माझ्या मनात मनात, ऐकू येई कानी माझ्या त्याचे श्रावण संगीत.
रसिक हो, आमचा सरीवर सरी पावसाच्या आणि कवितांच्या हा भाग आपण बघितलात. आपल्याला तो नक्कीच आवडला असेल. त्यावरच्या आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोचवा. आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.